बकरी चरायला गेलेल्या महिलेचा मृतदेह रक्तबंबाळ अवस्थेत सापडल्याने हत्या करण्यात आल्याचे निष्पन्न झाले. यात आरोपी कोण याच्या शोधात असताना वरुड पोलीससह ग्रामीण गुन्हे शाखेने मारेकरूचा शोध लावला. आरोपी कोणी नसून मृतक महिलेचा पतीच निघाला.
दहा जुलै रोजी वरुड पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या एकलविहीर येथे राहणारे फिर्यादी शेखर शालिग्राम धुर्वे यांनी वरुड स्टेशन येथे त्यांची आई नामे नीला शालिग्राम धुर्वे वय बावन्न वर्ष या नऊ जुलैच्या सायंकाळी दरम्यान बकरी चरायला जंगलात गेली असता ती परत आली नाही अशी तक्रार देण्यात आल्याने वरुड पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली. अशात कुटुंबातील व गावातील नागरिकांनी सुद्धा महिलेचा शोध घेतला. मात्र दहा जुलै रोजी सकाळी आठ वाजताच्या दरम्यान महिलेचा मृतदेह जंगलातील नाल्यात पडलेला आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. पोलिसांनी मृतदेहाची पाहणी केली असता अज्ञात इसमाने धारदार शस्त्राने गळा चिरून हत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. या दरम्यान गुन्ह्याचा तपास करण्याकरिता पोलीस स्टेशन वरुड व स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकांनी संयुक्त तपास करण्यास सुरुवात करण्यात आली. पोलिसांनी या घटनेचा कसून तपास केला असता मृतक महिलेचे तिचे पंचावन्न वर्षीय पती शालिग्राम धुर्वे याच्यासोबत पटत नव्हते. घटनेच्या एक दिवस अगोदरच दोघांमध्ये पैशाच्या कारणांवरून कडाक्याचा वाद झाला होता. या माहितीच्या आधारे पोलिसांनी पतीला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता प्रथम त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे सांगितल्याने बयानात बरीच तफावत झाल्याचे दिसून आल्याने पोलिसांनी त्याला पोलीस खाकी दाखवण्यात आल्यानंतर आरोपी पतीने सर्व घटना स्पष्ट केली. पत्नीसोबत पटत नसल्याने ती नेहमी त्याचा अपमान व शिवीगाळ करत होती. याच्या रागात नऊ जुलै रोजी सायंकाळी गुरे चारण्याकरिता जंगलात गेलेल्या पत्नीला गुरे परत आणण्याकरिता मदत करण्यास आरोपी पती गेला. यात प्रथम त्याने तिचा गळा दाबला. या दरम्यान ती बेशुद्ध झाल्यानंतर कुऱ्हाडीने तिचा गळा चिरून हत्या केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपी पतीस अटक करण्यात आली असून पुढील तपास वरुड पोलीस करीत आहे.
पती पत्नीत नेहमी वाद होत असल्याने आरोपी पतीने पत्नीचा गळा आवळून नंतर तिच्यावर कुऱ्हाडीने हल्ला करून हत्या केल्याची कबुली आरोपीने दिली आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.